नेवासा शहरामधील मारुती नगरकडे जाणाऱ्या रस्त्यावरील ओढ्यावर जोरदार पावसाने पुलावरील संरक्षक दगडावरून वाहणाऱ्या पाण्यात सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास बावीस वर्षीय अक्षय गवळी हा तरुण पाय घसरल्याने वाहून गेलाय. नेवासा शहरामधील मारुतीनगरकडे जाणाऱ्या रस्त्यावरील ओढ्यावर जोरदार पावसाने पुलावरील संरक्षक दगडावरून वाहणाऱ्या पाण्यात सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास बावीस वर्षीय अक्षय अशोक गवळी हा तरुण पाय घसरल्याने पाण्याचा जोर जास्त असल्याने वाहून गेलाय. रात्री उशिरापर्यंत त्याचा शोध चालू होता. अक्षय हा शहरात बांधकाम कारागीर आहे. दुपारी नेवासा तालुक्यात जोरदार पाऊस झाला, त्यामुळे अनेक ओढ्यांना मोठ्या प्रमाणात पूर आला होता. मारुतीनगर हे नेवासा शहरापासून दोन किलोमीटर अंतरावर आहे. मारुतीनगरकडे जाणारा ओढा पार करून जावे लागते. जोरदार पावसाने या ओढ्याला मोठ्या प्रमाणात पूर आला होता. संरक्षक दगडावरून पाणी वाहत होतं. अक्षय गवळी आणि त्याचे साथीदार कामावरून घरी चालले होते. खड्ड्यांचा अंदाज न आल्याने अक्षयचा पाय घसरल्याने तो पाण्यात पडला. पाण्याच्या प्रवाहाने तो खोल पाण्यात जाऊन तसाच वाहत पुढे गेला. नागरिकांनी आणि प्रशासनाने त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु रात्रीची वेळ तसेच पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात असल्याने प्रवरा नदीवरील बंधाऱ्यापर्यंत शोध घेऊनही त्याचा शोध लागला नाहीये. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.